जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, pune आणि जाधवर लॉ कॉलेज, pune यांच्या संयुक्त विद्यमाने जागर मानवी हक्काचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्यायाधीश रेवती देशपांडे, प्राचार्य डॉ. सुधाकरराव जाधवर, निवृत्त प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आर. व्ही. जटाळे, निवृत्त लेफ्टनंट कर्नल श्रीश कुमार, जाधवर इन्स्टिट्यूटसचे उपाध्यक्ष शार्दूल जाधवर, मानवी हक्क संरक्षण संस्थेचे अध्यक्ष विकास कुचेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमात लेखक विकास कुचेकर लिखित संविधान बोलतंय या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यासह विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यामध्ये मानवाधिकार पुरस्कार, विशेष कार्य, मानवाधिकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन मानवी हक्क संरक्षण संस्थेचे अध्यक्ष विकास कुचेकर, संचालक अण्णा जोगदंड, गजानन धराशिवर, मुरलीधर दळवी, संगीत जोगदंड आणि प्राचार्य देव जाधवर विधी महाविद्यालय सुरेश वाघमारे यांनी केले होते.
नमस्कार, मी महेंद्र केशव महाजन, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश. आज मानवी हक्क दिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मानवी हक्क जागरण आणि जागृती आणि संरक्षण यासाठी अवेअरनेसचा हा कॅम्प आहे. मानवी हक्क आणि मूलभूत हक्क जे आपले मानवासाठी त्याच्या जन्मापासून किंवा त्याच्या गर्भारपणापासून तर त्याच्या मृत्यूपर्यंत आवश्यक असतात. मूलभूत हक्क जे आहेत ते आपल्या जीवनाशी रोजन रोज दैनंदिन जीवनाशी निगडीत असतात आणि त्याच्या अधिकारांचं जर हनन होत असेल तर त्या अधिकारांचं हनन जर झालेलं असेल तर त्याचे हित साधण्यासाठी अवेअरनेस करणं गरजेचं असतं. आपल्या खाण्यापासून, पिण्यापासून, आपली श्वास घेण्यापासून जे हक्क आपल्याला मिळालेले आहेत ते हक्क आपण कायदेशीर मार्गाने प्राप्त करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी अवेअरनेस असणं आवश्यक असतं. आणि म्हणूनच हा आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, मानवी हक्क संरक्षण जागृती संस्था आणि जाधवर लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश एवढाच आहे की अशिक्षित नव्हे तर सुशिक्षित लोकांना सुद्धा आपले जे मूलभूत हक्क आहे, मानव अधिकार आहेत, त्यांचं अवेअरनेस व्हावं आणि त्यांनी आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी कायदेशीर मार्ग निवडावा याबाबत जनजागृती करण्याचा आमचा विचार आहे. धन्यवाद.
नमस्कार. जागतिक मानवाधिकार दिन हा अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण जगभर, संपूर्ण देशामध्ये हा साजरा केला जातो.
आजही आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तरीसुद्धा मानवाधिकाराविषयी सर्वसामान्य माणसाला माहिती नसते. घटनेमध्ये सुद्धा मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला मानवाधिकाराबद्दलचं वर्णन मिळतं, परंतु ही समाजामध्ये वेगवेगळ्या घटकामध्ये जे काम करणाऱ्या वेगवेगळ्या NGOज आहेत, वेगवेगळे व्यक्ती आहेत, त्यांना पारितोषिकं या कार्यक्रमामध्ये दिली जातात, त्यांच्या कामाचा गुणगौरव केला जातो आणि ते जे काम करतायत त्याला प्रोत्साहन देण्याचं काम या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर येऊन करत असतात आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे.
किती मान्यवर असे काही?
काही न्यायाधीश आहेत, प्रकुलगुरू आहेत, आजी माजी IAS IPS officer आहेत, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. कॉलेजची मुलं आलेली आहेत, लॉ कॉलेजची, त्यांनासुद्धा याचा चांगला फायदा या ठिकाणी होणार आहे. सर्वसामान्य जनतेमधील अनेक प्रतिनिधी आहेत, त्यांनाही याच्याबद्दल माहिती होते, जागरूकता होते आणि मानवाधिकार मानवाच्या फायद्यासाठी आहे, सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी आहे, हे याच्यामधून माहिती होतं, याला म्हणून महत्त्वाचं स्थान आहे. धन्यवाद.
ओके.
मानवी हक्क संरक्षण जागृती या संस्थेच्या माध्यमातून हे पुरस्काराचं आज 11वं वर्ष आहे. गेली 11 वर्ष आम्ही समाजातल्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मानवाधिकार कार्यकर्त्यांना मानवाधिकार पुरस्कारांनी सन्मानित करून त्याच्या कार्याला अधिक स्फूर्तिबळ देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मुळात हा आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं समाजामध्ये मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही विविध विधी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना एकत्र करून मानव अधिकाराचा जागर निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रयत्नामध्ये आम्हाला विधी सेवा प्राधिकरण यांचं साह्य मोठ्या प्रमाणावरती लाभलं. स्वतः साहेबांनी आम्हाला इनिशिएटिव्ह घेऊन आम्हाला या कार्यक्रमामध्ये आम्ही जे आपल्याला आवश्यक असणारी सर्व मदत पुरवू असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने आज विधी सेवा प्राधिकरणाचे मुख्य न्यायाधीश श्री महाजन साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. याचबरोबर ती निवृत्त न्यायाधीश जटाळे साहेब या ठिकाणी येणार आहेत. विधी सेवा प्राधिकरणाच्या सेक्रेटरी रेवती देशपांडे यांनी उपस्थिती लावलेली आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही काही संस्था ज्या खऱ्या अर्थानं मानवाधिकाराच्या दृष्टिकोनातून समाजात काम करत आहेत अशा संस्था शोधून त्यांना विशेष कार्य मानवाधिकार पुरस्कार देत आहोत. आणि ज्या व्यक्ती आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं व्यक्ती म्हणून समाजामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या संदर्भात मानवाधिकार पुरस्काराने सन्मानित करत आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं अजून एक आम्ही प्रण संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. तो म्हणजे की रस्त्यावरती असणारी जी आमची डोंबारी जात आहे, या जातीमध्ये असलेली जी मुलं आणि मुली आहेत यांचा संपूर्ण मोफत शिक्षणाचा खर्च देखील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी घेणार आहे. त्यांना लागणारा खुराक त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहे. परंतु जर आज आपण पाहिलं की साध्या एका दोरीवरनं संपूर्ण बॉडीचं बॅलेन्सिंग करणं, इलेस्टिक सारखी त्यांची बॉडी इतकी अत्यंत लवचिक आहे, या जर लोकांना खुराक मिळाला, या जर लोकांना चांगल्या पद्धतीनं जर आपण शिक्षण प्रोव्हाइड केलं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यांची करून घेतली, ते ऑलिम्पिकला त्या ठिकाणी जाऊ शकतात. आज हे दोन प्रण आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी या जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं आपण त्याच्यामध्ये ते केलेले आहेत. आणि मी आपल्याही सगळ्या लोकांना ही जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतोच, परंतु आपण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की स्वतःच्या न्यायाचं रक्षण करत असताना दुसऱ्यांवरती जर सुद्धा अन्याय आणि अत्याचार होत असेल तर त्यांच्यासाठी देखील आपण त्याच्यामध्ये पुढे येणं, आपण त्यांच्यासाठी उभं राहणं हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं मी आपल्या सर्वांना या जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.